मित्रांनो, हे बघा, आता कपाशीला पाणी चालू केलेलं आहे. ही आपली कपाशी आहे, तुम्ही बघू शकता. कपाशी लावून एक महिना झालेला आहे. कपाशीची वाढ पण चांगली झालेली आहे. कपाशीमध्ये आपण अशा पद्धतीने काही ठिकाणी कारल्याची लागवड केलेली आहे. बघू शकता तुम्ही, कारल्याची येल पण चांगल्या पद्धतीनं त्यांचा फैलाव झालेला आहे. हे बघा, त्याला कुठल्याही पद्धतीचा रोग वगैरे काहीच नाही. आपण निमुळे अर्काची फवारणी केल्यामुळे कपाशीला कोणत्याही प्रकारचा अजून तरी रोग दिसत नाही. तुडतुडे, मावा, पांढरी माशी या प्रकारची अशी कुठलीही कीड त्यावरती दिसत नाही. हे बघा, तर आपली कपाशी आहे. कपाशीमध्ये असे पक्षी पण येतात. हे बघा, एक छोटा पक्षी आलेला आहे. हे बघा, पाणी चालू केल्यानंतर अशा पद्धतीचे काही पक्षी येतात, काही बगळे पण येत असतात, परंतु आज काही बगळे आलेले नाही, पण हा पक्षी आलाय. हे बघा, तिकडं तिकडंच गेलाय तो. बघा, आपण यामध्ये बैलांनी वखरणी केलेली आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचे आपले कारल्याच्या काही ठिकाणी कारल्यांना फुले पण आलेले आहेत. तर या झाडाला थोडा व्हायरसचं प्रमाण दिसतंय. कारल्याला अशा पद्धतीनं व्हायरस आलेला आहे. बघा, अशा पद्धतीनं आहे आपल्या कपाशीचा प्लॉट आहे. अशा पद्धतीनं आपला कपाशीचा प्लॉट बघू शकता तुम्ही. हे बघा, हा संपूर्ण प्लॉट आहे आणि कपाशीच्या कडाला आपण निंबोळी अर्क तयार करण्यासाठी अशी लिंबाची झाडी राखून ठेवलेली आहे. त्याचा वापर आपल्याला निंबोळी अर्क तयार करण्यासाठी होतो. अशी लिंबाची पूर्णपणे अशी पूर्ण झाडं आहेत. बघा, कपाशी.
एक महिन्यानंतर आपण कपाशीला खत व्यवस्थापन करणार आहोत. 20 दिवसांनी खत आपण टाकलेलं आहे. आता पाणी दिल्यानंतरला आपण त्याच्यामध्ये परत एकदा वखरणी करून घेणार आहोत आणि मग बैलाच्या साह्याने आपण याच्यात खत पेरणार आहोत. तर कपाशीला कशा पद्धतीने खत पेरणार आहोत, तर खत पेरताना मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ खत पेरताना टाकीन, तो तुम्ही अवश्य बघा. धन्यवाद.